पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये एक घटना घडली आणि या घटनेचे तीव्र पडसाद आज समाज माध्यमांवरती, समाजामध्ये, सोशल मीडियामध्ये आणि सर्व राजकीय स्तरामध्ये पाहायला मिळत आहेत. एक महिला प्रसूतीसाठी या दवाखान्यामध्ये दाखल होते. दवाखान्यात दाखल झाल्यानंतर तिला सुरुवातीला केस पेपरवरती 10 लाख रुपये भरा असं सांगण्यात येतं, मात्र ती 2.5 लाख भरण्यास तयार होते. उर्वरित रक्कम नंतर देण्याचं ठरतं. दीनानाथ मंगेशकर हे धर्मदाय आहे, गोरगरिबांसाठी आहे. इथे व्यवस्थित योग्य पैशामध्ये योग्य उपचार व्हावे यासाठी हे बांधलं होतं. खरं तर ही महिला येते, प्रसूतीसाठी तिला तिथं दाखल करून घेत नाही, ती दुसऱ्या ठिकाणी जाते आणि या सर्व प्रकरणामध्ये तिची धावपळ होते, दगदग होते आणि तिच्या जीवाला त्रास होऊन तिचा याच्यामध्ये दुर्दैवी अंत होतो. खरं तर त्या दोन तिने जुळ्या मुलांना खरं जन्म दिलाय, दोन्ही मुली आहेत, त्या सुखरूप आहेत. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदेची शिवसेना त्यांनी तीव्र प्रकारचा एक प्रकारचा निषेध नोंदवला. खरं तर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे, पैशामुळे की अन्य यंत्रणेमुळे हा सर्व प्रकार घडला. आज देखील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला हे पतित पावन संघेकडनं काळं फासण्यात आलेलं आहे. ह्या जे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आहे, धर्मदाय रुग्णालय आहे, या रुग्णालयाला पालिकेकडनं देखील अन्य सवलती आहेत. मिळकत कर असेल, FSI वाढवून असेल, म्हणजे अतिरिक्त बांधकाम असेल, या ठिकाणी देखील सवलती देण्यात आलेल्या आहेत. राज्य सरकारच्या, महापालिकेच्या अन्य अनेक योजना या ठिकाणी राबवल्या जातात. मात्र या सगळ्या घटनेचे तीव्र पडसाद उमटत आहेत. पुण्याच्या ज्या आरोग्य अधिकारी आहेत बोराडे यांनी देखील त्यांना पत्र मागून या संपूर्णाचा खुलासा करण्यास सांगितलेला आहे. सोमवारी देखील राज्य महिला आयोगाने देखील या संबंधित बैठक बोलवली आहे. केंद्र राज्य सरकार देखील हे प्रकरण घेऊन थोडं गांभीर्याने आहे. मात्र पुणेकरांना अशा गोष्टी या सगळ्या फेस कराव्या लागतात. हे कोथरूड मतदारसंघामध्ये इथे देखील भाजपचं वर्चस्व आहे. जी घटना घडली ते देखील भाजपचेच आहेत. त्यामुळे जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासोबतच अशी घटना घडते तर सर्वसामान्य नागरिकांचं वाली कोण?